सोनाली. लेखक डॉ. पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉ. अदिती काळमेघ. व्याघ्रकन्या गीता भाग 4. माझ्या टेबलावर इंडियन मेडिकल जर्नल 1972चा अंक पडला होता. सगळे पेशंट संपले होते. थोडी उसंत मिळाली होती, म्हणून मी रॉकी खुर्चीवर रेलून अंक चाळू लागलो. माझं लक्ष वेधून घेतलं ते अखिल भारतीय वैद्यकीय परिषद अहमदाबादला भरणार या बातमीनं. अहमदाबाद शब्द वाचताच मला गीताची आठवण झाली. कॉन्फरन्सला जायचं मी ताबडतोब पक्कं केलं. त्याच मूडमध्ये डायरीवर एक नोंद केली आणि टेबल कॅलेंडरवरही टू अटेंड the conference असं लिहिलं. घरी आल्यावर जेवताना मी प्रमिलेला सांगितलं, ए मी अहमदाबादच्या मेडिकल कॉन्फरन्सला जायचं ठरवलंय हां. मेडिकल कॉन्फरन्स डॉक्टरांच्या आयुष्यातले तेवढेच 3-4 विरंगुळ्याचे दिवस. कॉलेजमधील मुलामुलींना जसं स्नेहसंमेलन तसं पेशंटनं वेढलेल्या डॉक्टरांना कॉन्फरन्स. मी डॉक्टर असल्यामुळे वाङ्मयाशी माझा संबंध बेताचाच. कारागृहात होतो तरी पत्नीला काव्यमय पत्र लिहिणं काही जमलं नाही. एका मित्रानं मला माझ्या व्यवसायासंबंधी एक विडंबन काव्य ऐकवलं होतं. त्यातील काही ओळी मला आठवतात. डॉक्टरच्या अत्तराला आयोडीनचा वास, मास्तरचा मुलगा दरवर्षी पास, तब्बलजी चालतो मोजीत मात्रा, पोस्टमनला घडते रोज पदयात्रा. <laughs> कॉन्फरन्स म्हणजे आयोडीनच्या वासापासून, खणखणणाऱ्या टेलिफोनपासून दूर. याच निमित्ताने सगळे जुने जुने दोस्त भेटतात. लेका कसला लठ्ठ झालायस, फॉरेनची ट्रिप कशी झाली तुझी, किती पैसा ओढता, थोडा आम्हाला ठेवा. आता 4 दिवस चैन करायची, आपल्यावर आता कोणाचा ताबा नाही. या अशा वाक्यांसाठी कान आणि मन आसुसलेले असतात. शिवाय साईट सीईंगचं मला आकर्षण फार. एखाद्या लहान मुलाच्या उत्साहानं मी अशा कॉन्फरन्सला जातो. काही वेळेला प्रमिलाही बरोबर येते. यावेळी मात्र मी एकटंच जायचं ठरवलं, कारण दवाखान्यात कोणीतरी हवं होतं. तिथं गीता असल्यावर घरच्या सीतेची आठवण कशाला होते. प्रमिलेनं चिमटा घेतलाच आणि मी अहमदाबादला आलो. एका कॉलेजच्या वसतिगृहात आमची सोय केली होती. तेथून दुपारी जेवण करून मी एकटाच सटकलो आणि अहमदाबादच्या प्रसिद्ध उद्यानात गीताला भेटायला गेलो. कोणत्या अवस्थेत असेल गीता? आता तर ती चांगली वयात आली असेल. या उद्यानाचं ती नक्कीच भूषण बनली असेल. मुंबईहून ती अचानक नाहीशी झाल्यानंतर तिची माझी गाठच नव्हती. आता ओळखेल का ती आपल्याला?
गीता मुंबईला असताना ज्यांनी ज्यांनी ही शंका व्यक्त केली होती त्या साऱ्यांना मी प्रत्यक्ष दाखवून दिलं होतं की मी केव्हाही गेलो तरी गीता प्रथम आपल्या दोन्ही पंजांनी मला गाढ आलिंगन देते. हे सुख प्रत्येक वेळी मी पैज मारून जिंकलं होतं, मनापासून अनुभवलं होतं. आताही मला तिच्याबद्दल खात्री होती. अण्णांना पाहून जिनं शेकहँड केला ती गीता मला पाहिल्यावर नाचू लागणार याबद्दल मला शंकाच नव्हती. माझ्या मनात तिच्या कितीतरी आठवणी गर्दी करत होत्या. हॉस्टेल ते उद्यान हा एक सुरेख रस्ता आहे. उद्यानाच्या दाराशीच रस्त्याच्या पलीकडे विस्तृत कांकरिया जलाशय आहे. मी घाईघाईनं रिक्षाचं बिल चुकतं केलं आणि प्रवेशद्वाराशीच असलेल्या तिकीट ऑफिसमधून तिकीट घेऊन उद्यानातील वाघसिंहांच्या पिंजऱ्याकडे धाव घेतली. दुपारची वेळ असल्यामुळे उद्यान माणसांनी गजबजलेलं नव्हतं. तुरळक हौशी लोक किंवा प्रवासी दिसत होते. एकेका पिंजऱ्यावरून उत्सुकतेने माझी नजर फिरत होती. ओठावर हाक होती, गीता. शरीर तिच्या आलिंगनासाठी आसुसलं होतं. पाय तिच्या ओढीनं धावत होते. अहमदाबादच्या उद्यानाचं वैशिष्ट्य म्हणून ठरलेल्या मगरींकडे मी नुसती नजर टाकली. काही बघे माकडांच्या आणि सिंहांच्या पिंजऱ्यापाशी थांबले होते. मला एकाच पिंजऱ्यापाशी थांबायचं होतं, कारण त्या पिंजऱ्याचं आणि माझं नातं होतं. हे नातं रक्ताचं नसेल, पण त्याच जातकुळीचं होतं, किंबहुना रक्तापेक्षाही इमानी. मध्येच एक वाघाचा पिंजरा दिसला आणि मी अधीरपणे हाक मारली, गीता, ए गीता. पण प्रतिसाद आला नाही. माझ्या लक्षात आलं ती गीता नव्हती. पिंजऱ्यावर नावाची पाटीही दुसरी होती. मग गीतेचा पिंजरा अजून दूर आहे वाटतं. माझा धीर सुटत चालला होता. गाडी सुटायला थोडा अवधी असताना आपल्या मैत्रिणीला भेटण्यासाठी धावत धावत प्लॅटफॉर्मवर यावं आणि डब्याच्या प्रत्येक खिडकीपाशी जाऊन हाक मारावी अधीरतेने. या डब्यात नाही, पुढच्या डब्यात नक्की असेल म्हणून जाऊन धुंडाळावं आणि शेवटपर्यंत आपली मैत्रीण आपल्याला सापडूच नये अशातच गाडी हलावी आणि आपण धावत धावत मैत्रिणीचं नाव घेत मोठ्यानं हाका मारत सुटावं. हा अनुभव अनेकांनी घेतला असेल. त्यावेळची आतुरता शब्दाने कशी व्यक्त करता येईल, ती अनुभवावीच लागते. अगदी याच मूडमध्ये मी गीताचा शोध घेत होतो, हाका मारत होतो, गीता, गीता. साहेब, आपण गीता म्हणून कोणाला हाक मारत आहात? बागेतल्या रखवालदाराला राहवलं नाही. तो माझी धावपळ पाहत होता. अहो, ती गीता नावाची वाघीण कुठे आहे?
साहेब, 2 महिने झाले असतील, ती वाघीण मरण पावली. कोण, गीता? माझ्या त्या शब्दांवर विश्वासच बसेना. होय साहेब, वाघीण मोठी गुणी होती, तो म्हणाला. माझं सारं अवसान गळालं. मला खचल्यासारखंच झालं. कोरड्या पडलेल्या ओठांवरून जीभ फिरवत मी त्याला विचारलं, ऑफिस कुठे? मला साहेबांना भेटायचंय. चला माझ्याबरोबर. असं म्हणून तो मला ऑफिसात घेऊन गेला. दारावर पाटी होती, रुबेन डेव्हिड, उद्यान पर्यवेक्षक. मी माझ्या नावाची चिठ्ठी पाठवली. थोड्याच वेळात मला आत बोलावणं आलं. मी आत प्रवेश केला. या बसा डॉक्टर, रुबेन मृदू आवाजात मला म्हणाले. मी बसण्याची शारीरिक क्रिया केली खरी, पण माझं मन आक्रोश करत होतं. पाणावलेल्या डोळ्यांमध्ये गीतेच्या शेकडो स्मृती तरंगत होत्या. राज्यपाल पाटसकरांकडून आलेली करवती कानांची गीता, चंपाकडून आपल्या मिशा चाटवून घेणारी गीता, क्रिकेट ग्राउंडवर फिल्डिंग करणारी गीता, गीतेचं ते जीवावरचं भयानक दुखणं, सुभाषशी खेळणारी गीता, मुंबईला तिला पाठवताना माझ्या मनाची झालेली तडफड, गीतेचं मूक आक्रंदन, भेटता क्षणीच पंजाने कडकडून भेटणारी गीता, मुंबईहून अदृश्य झालेली गीता, अहमदाबादच्या प्राणी संग्रहालयात अण्णांशी प्रेमाने शेकहँड करणारी गीता, डॉक्टरांना लवकर पाठवून द्या असा आर्त भाव व्यक्त करणारा तिचा चेहरा, भिंतीवर टांगलेल्या भिन्न भिन्न वन्यपशूंच्या चित्रात आणि ट्रॉफीजमध्ये मला गीता दिसू लागली. आणि मला एकदम रडू आलं. दोन्ही डोळ्यांनी कितीतरी वेळ मी नुसते अश्रू ढाळत होतो. रुबेन डेव्हिड जागेवरून उठले. माझ्या पाठीवरून हात फिरवत म्हणाले, डॉक्टर, तुमच्या दुःखाची मला कल्पना आहे. प्राण्यांसाठी रडणारं काळीज मी जाणतो, कारण मीही त्यातलाच एक आहे. नंतर 2-3 मिनिटं कोणीच काही बोललं नाही. माझा दुःखावेग ओसरला होता. आपण कॉफी घेऊया, रुबेन म्हणाले. कशीबशी कॉफी घेता घेता मी म्हणालो, काय झालं होतं गीताला? सांगतो, चला आपण उद्यानातच फेरफटका मारू. वाटेतच तुम्हाला सगळी हकीकत सांगतो. आम्ही दोघं उद्यान पाहायला निघालो. डॉक्टर, तुमच्या गीतानं आमच्या उद्यानाला फार कीर्ती मिळवून दिली. परदेशी पाहुणे तिचा समंजसपणा पाहून फार कौतुक करत, मलाच धन्यवाद देत, पण खरं म्हणजे ते धन्यवाद तुमच्यासाठी होते. ती वयात आल्यानंतर तिच्या पिंजऱ्या शेजारी मी एक वाघ आणून ठेवला. हळूहळू त्या दोघांची मैत्री जमते आहे असं दिसू लागलं. दोघेही एकमेकांना हुंगू लागले, जवळ येऊ लागले. योग्य ती चिन्ह दिसताच मेटिंग सीझनला मी त्या नर मादीला एकत्र ठेवलं.
जवळ पाण्याचे फवारेही ठेवले. पण जेव्हा कव्हर करण्याचा प्रसंग आला तेव्हा गीता आणि तो वाघ भांडायला लागले. त्यांची झटापट झाली. त्या झटापटीत गीतेच्या पुठ्ठ्याला वाघाच्या पंजाच्या जखमा झाल्या आणि त्यातून रक्त वाहू लागलं. हे असं का व्हावं हे मला कळलं नाही. बेभान झालेल्या त्या दोघांना सेपरेट करणं भाग होतं, म्हणून मी एकदम पाण्याचे फवारे मारले. तसा तो नर बाजूला झाला. गीताच्या जखमा मात्र लवकर बऱ्या होईनात. सर्व प्रकारची ट्रीटमेंट दिली, पण जखमा चिघळतच राहिल्या आणि त्यातच डॉक्टर गीताचा मृत्यू झाला. एका उमद्या वाघिणीची ट्रॅजेडी झाली. तो सबंध आठवडा मी बेचैन होतो. असाच तुमच्यासारखा अश्रू ढाळत होतो. आता तुम्ही म्हणाल मला का नाही कळवलं? मुद्दामच कळवलं नाही, कारण गीतेच्या ओढीनं तुम्ही अहमदाबादच्या मेडिकल कॉन्फरन्सला नक्की येणार हे मी जाणलं होतं. ही बातमी कळली असती तर मात्र तुम्ही अहमदाबादला कदाचित येणंही रद्द केलं असतं, आणि आलात तरी विमनस्क मनस्थितीत घाईघाईनं परिषद उरकून तुम्ही परस्पर निघून जाल ही भीती माझ्या मनात होती. मला तुम्हाला भेटायचं होतं, तुमच्याशी बोलायचं होतं, म्हणून गीतेच्या मृत्यूबाबत मी मौन पाळलं. तुम्हाला पत्र टाकलं नाही. Doctor, I am very sorry. तेवढ्यात एका वाघाच्या पिंजऱ्यापाशी आम्ही आलो. राजा, राणी, कमॉन, त्यांनी एक दोन वेळा आवाज दिला. त्याबरोबर राजा आणि राणी धावत धावतच रुबेनपाशी आले. नंतर आम्ही चिंपांजी माकडापाशी आलो. डॉक्टर, आता गंमत पहा हा, असं म्हणून रुबेन यांनी एक सिगारेट चिंपांजीच्या तोंडात दिली आणि पेटवली. त्याबरोबर चिंपांजीनं अगदी ऐटीत दोन बोटात सिगारेट तिरकी धरून एक मस्तपैकी दीर्घ झुरका मारला आणि ऐटीत बसून तो झुरक्याचा आस्वाद घेऊ लागला. ओ वंडरफुल, मी उद्गारलो. आशियातील उत्तम प्राणी संग्रहालयातील एक असा या अहमदाबादच्या प्राणी संग्रहालयाचं लौकिक आहे. ऑफिसमध्ये बसल्यावर रुबेन डेव्हिड मला माहिती देत होते. किती सांगू काय सांगू असं त्यांना झालं होतं. 5.5 ते 8.5 फूट उंचीच्या साधारण स्थूल अशा या उमद्या व्यक्ती 5.5 फूट 8 इंच उंचीच्या साधारण स्थूल अशा या उमद्या व्यक्तिमत्वाने मी आता आकर्षित झालो होतो. समानशीले व्यसनेषु सख्यम हे तर खरंच, पण त्याहीपेक्षा आणखी काहीतरी वेगळं या गृहस्थामध्ये होतं. 2च वर्षापूर्वी रुबेन डेव्हिड यांना घशाचा कॅन्सर झाला होता. मोठं ऑपरेशन झालं होतं. घशातल्या कॉर्ड्स काढल्यामुळे ते इन्स्ट्रुमेंट लावून बोलत. प्रत्येक वन्य पशुबद्दल त्यांनी मला माहिती सांगितली. एवढंच नव्हे तर वन्य पशूंच्या रोगांची माहिती आणि त्यावरील औषधोपचार सांगितले. मगरींची पैदास कशी केली हेही सांगितलं. आता संध्याकाळ झाली होती. मला कॉन्फरन्सच्या ठिकाणी जायला पाहिजे होतं. मी सहज हातातल्या घड्याळाकडे पाहिलं. डॉक्टर, तुम्हाला मी असं सोडणार नाही. तुम्हाला उद्या माझ्याकडे जेवायला यावं लागेल. चला आपण म्युझियम पाहूया.
जेवणाचं निमंत्रण स्वीकारून मी बाहेर पडलो. गीता गेल्याचं दुःख मला होतं, पण त्याबरोबरच रुबेन डेव्हिडसारखा मित्र मिळाल्याचा आनंदही मला झाला होता. रस्ता ओलांडून आम्ही बालवाटिकेकडे जायला निघालो. बालवाटिकेच्या शेजारी एक छोटीशी एकमजली इमारत आहे. आत गेल्यावर प्रत्येक दालन आम्ही बघायला. या म्युझियममध्ये तऱ्हेतऱ्हेच्या प्राण्यांची उत्कृष्ट मॉडेल्स मांडली होती. यात सिंह आणि चित्त्याची जोडी होती. त्याकडे पाहिलं की ही जनावरं खरीच आहेत असं पाहणाऱ्याला वाटावं. दुसरीकडे मोर, मगर, साप अशाच कलात्मक दृष्टीने ठेवले होते. मंद प्रकाश योजनेमुळे मॉडेल्सना उठाव आला होता. प्राणी संग्रहालयात पशुपक्षी मरतात आजारामुळे किंवा अपघातामुळे, तेव्हा इतर प्राणी संग्रहालयात ती मृत शरीरं नीट ठेवली जात नाहीत. किंबहुना त्यांचं काय करायचं हा एक प्रश्नच असतो. पण रुबेन डेव्हिड हा एक कलावंत होता. त्याने मृत प्राण्यांचाही या म्युझियममध्ये सुंदर रीतीने उपयोग करून घेतला. ही सारी कल्पना त्याची, मेहनत ही त्याचीच. टॅक्सीडर्मिस्ट म्हणून बडोद्याच्या एका कलाकाराची रुबेनला या मांडणीसाठी फारच मदत झाली. हा म्युझियम अजून अपूर्णावस्थेत होता. पाहण्यासाठी जनतेला खुला केला नव्हता. अशा प्रकारे मृत जनावरं जिवंत असल्याचा भास निर्माण करून केलेला म्युझियम भारतात फक्त अहमदाबाद इथंच मला दिसून आला. गीताचं मॉडेल तयार करणार आहात का? मी विचारलं. विचार होता, पण तिची स्किन जखमांमुळे फार खराब झालीय असं लक्षात आलं. तिचं नुसतं कातडं म्हैसूरच्या व्हॅन एंगन अँड व्हॅन एंगनकडून लवकरच परत येईल असं वाटतं. मला वाटतं गीता तुम्ही राज्यपाल पाटसकरांकडून मिळवली होती ना? हो, जोडी होती, गीता आणि सीता. गीता मी घेतली आणि सीता त्यांनी लखनौला दिली. मग लखनौची सीता कशी आहे? मी तिला नुकतंच पाहून आलोय. एशियाटिक बॅडमिंटन स्पर्धा बघायला आम्ही मित्रमंडळी लखनौला गेलो होतो. त्यावेळी तेथील प्राणीसंग्रहालयाला भेट दिली होती. पण लखनौकरांनी तिचं नाव बदललं होतं. धार्मिक पौराणिक नाव नको असा जनतेचा आग्रह होता. मला वाटतं तिचं नवं नाव सीमा असं असावं. अशा आमच्या खूप गप्पा झाल्या. अगदी मोकळेपणाने आम्ही बोलत होतो. नंतर त्यांनी मला बालवाटिकेचा अल्बम आणि सॉव्हिनियर दिलं. इलस्ट्रेटेड वीकलीमधील त्यांचे अनेक लेखही मी पाहिले आणि चाळीसगावला यायचं निमंत्रण देऊन मी रुबेनचा निरोप घेतला. परतल्यावर माझे डॉक्टर मित्र विचारू लागले, अहो अधिवेशनात तुम्ही मध्येच कुठे दडी मारली होती? अरे ते आपली लाडकी वाघीण पाहायला गेले होते, एक जण उत्तरला. नाव काय हो तिचं? गीता. मी कसंबसं उत्तर दिलं. धन्यवाद.